जत विभागातील तालुक्यातील डफळापूर येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला आणि जत तालुक्याचे प्रवेशद्वार असलेले डफळापूर येथे आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. त्याबरोबरच जत पश्चिम भागात आमदार गोपीचंद पडळकर यांना मतदारांनी मोठी साथ दिलेली आहे आणि दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर यांचा मोठा विजय भाजपाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला आहे आणि तालुक्याचा विकासपुत्र असणारे गोपीचंद पडळकर हे या भागासह जत तालुक्याला विकासात नंबर 1 बनवतील हे निश्चित आहे, असे उद्गार पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण यांनी काढलेला आहे आणि ते काय पुढे म्हणाले हे पाहूयात.
विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे भाजपाचे उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा 38,500 मतांनी विजय झाला. त्याबद्दल माननीय पडळकर साहेबांचं अभिनंदन आणि जत तालुक्यातील तमाम मतदारांचे मी जत तालुका भारतीय जनता पार्टी तालुका संयोजक म्हणून मी सर्व मतदारांचे आभार मानतो. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला सुरुवातीलाच माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीतील नेत्यांनी भारतीय जनता जत तालुका युवा मोर्चा अध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीचं काम चालू झालं आणि तालुक्यातील काही थोड्या घडामोडी घडल्यामुळं जत तालुका विधानसभा संयोजक पदसुद्धा माझ्याकडे आलं आणि आम्ही सुरुवातीपासून भाजपाचा जो उमेदवार असेल त्याचं प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका सुरुवातीपासून आम्ही स्पष्ट केली होती. जो कोण उमेदवार असेल, कोणीही उमेदवार असेल भाजप पक्षाचा कमळ चिन्हावरचा, त्याच्या पाठीमागं आपण खंबीर उभं राहायचं, त्याच्याबरोबर आपण काम करायचं, असं आम्ही आमची भूमिका सुरुवातीपासूनच मांडली होती. भारतीय जनता पार्टीनं मला या 2-3 महिन्यामध्ये तालुका संयोजक, विधानसभा संयोजक म्हणून काम करण्याची संधी दिली. विधानसभेमध्ये ज्येष्ठ नेते असतील, RD doctor साहेब असतील, प्रभाकर भाऊ जाधव असतील, आमच्या पक्षाचे प्रवासी निरीक्षक जे आले होते रमेश देशपांडे साहेब असतील, जिल्हाध्यक्ष तत्कालीन त्यावेळचे जिल्हाध्यक्ष, ज्यावेळी मला विधानसभा संयोजकपद दिलं, त्यावेळचे निशिकांतदादा पाटील असतील, या सर्वांनी मोठ्या विश्वासानं मला हे संधी दिली होती कामाची आणि त्या कामात मी माझा 100% देऊन मी बऱ्याच लोकांना आपल्या भाजपाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केलेला आहे. <clears throat> आता या पुढील सुद्धा काळात आम्ही भाजपाचं काम, भाजपा तळागाळात रुजवण्याचं काम आणि भाजपा आपले उमेदवार, आपले आमदार असतील, आता ते लवकरच नामदारसुद्धा होतील, त्यांच्या माध्यमातून पश्चिम भाग असेल आणि जत तालुक्यातील जे काही कामं राहिलेले आहेत त्याचा कामाचा पाठपुरावा करून कामं पूर्ण करून घेण्याचा इथून पुढचं आमचं काम असेल. आणि नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि महायुतीचे सर्व नेते यांच्यावर सर्व जत तालुक्यातील जनतेनं जो विश्वास दाखवला, विस्तारित म्हैसाळ योजनेला निधी दिलेला, त्या निधीची पोचपावती आपल्या तालुक्यातील सर्व जनतेनं भरभरून मतातून दाखवून दिलेले आहे असं मी मानतो. इथून पुढंसुद्धा भाजपामध्ये ताकदीनं काम करणार, पडळकर साहेबांच्या साथीला विकासामध्ये त्यांना साथ देणार अशी आम्ही भूमिका. गोपीचंद पडळकर साहेबांची ज्यावेळी आमची भेट झाली सुरुवातीला, त्यावेळी त्यांनी विचारलं की या भागातील कुठली प्रलंबित कामं आहेत, या पंचायत समिती गणातील, जिल्हा परिषद गणातील. त्यावेळी आम्ही ठराविक लोक या जिल्हा परिषद गटातील सगळ्यांनी कामं सुचवली. आम्हाला सुरुवातीला ज्यावेळी अनुभव नव्हता, म्हणजे गोपीचंद पडळकर साहेबांचा अनुभव हा पहिलाच होता त्यावेळी, आणि त्याच्यानंतर 8 दिवसात त्यांनी आम्हाला ती कामं मंजूर करून दिली आणि त्या गोष्टीवर किंवा त्या त्यांच्या कृतीवर डफळापूर जिल्हा परिषद गटातील सर्वच गावातील प्रमुख पदाधिकारी प्रभावित झाले. आणि त्याचवेळी सगळ्यांनी ठरवलं की आम्हीसुद्धा त्यावेळी सांगितलं गोपीचंद पडळकर साहेबांना की भाजपाचं तिकीट तुम्ही घेतला तर म्हणजे डबल इंजिन काम होऊ शकतं. पडळकर साहेब अतिशय विकासाच्या बाबतीत अतिशय सरळ असणारा माणूस आहे, विकासाच्या दृष्टी असणारा माणूस आहे आणि व्हिजन चांगलं असणारा माणूस आहे. आताच तुम्ही बघितलं MIDC असेल, आता त्यांनी सांगितलं की जत तालुक्यात अजून एक ST depot करतो म्हणतायत. आता त्यांनी अनेक त्यांचा मानस बोलून दाखवला की RTO office जतला करण्याचा त्यांचा मानस आहे. असे बरेचसे गोष्टी आहेत की पडळकर साहेबां अशा गोष्टीकडं आम्ही प्रभावित होऊन आणि भारतीय जनता पार्टी या दोघांच्या माध्यमातून इथलं यश हे घवघवीत मिळालेलं आहे.